aghaat. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
अप्पांकडून सत्य परिस्थिती ऐकून तर सगळेजण सुन्नच झाले. अप्पा, पण तुम्ही स्वतः मृत्युंजयशी बोलायचा प्रयत्न नाही केला का? त्याला तेव्हा समजवलं असतं तर त्याने ऐकलं असतं. तुला काय वाटतं सत्या, हा विचार माझ्या मनात आला नसेल का? तो जेव्हा घरी येऊन गेला होता तेव्हा मी घरी नव्हतो. मला जेव्हा समजलं की मृत्युंजय घरी येऊन आबांना असं बोलून गेलाय तेव्हाच मी त्याला भेटायचं ठरवलं होतं. पण त्या दिवशी घरात जे काही वाद झाले त्यानंतर आबांची तब्येत बिघडली. 15 दिवस माझे दवाखान्यातच निघून गेले. नंतर आबा निघून गेल्यावर त्यानंतर त्यांचं 10वं 13वं अस्थि विसर्जन या सगळ्यामध्ये पुढचे दिवस निघून गेले. त्यात आबांच्या जाण्यामुळे अक्काची तब्येत पण बिघडली होती. तिला सावरू, घराकडे बघू की शेती आणि व्यवसायाकडे बघू, मला काहीच कळत नव्हतं. आणि मुळातच मृत्युंजयने माझ्याबद्दल त्याच्या मनात काय गैरसमज करून घेतलेत हे मला कसं माहीत असणार होतं. त्या दिवसानंतर तो कधीच आपल्या घरी आला नाही. आणि तसंही त्याच्यासोबत काही कॉन्टॅक्ट असायला ते काही आपले नातेवाईक नव्हते. मृत्युंजयचे वडील आणि आबा एकमेकांचे मित्र होते आणि ते दोघेही गेल्यानंतर पुन्हा कधीच एकमेकांना बघण्याचा किंवा भेटण्याचा योग आलाच नाही. तिला मी आवडत होतो आणि तिला माझ्याशी लग्न करायचं होतं हे ती गेल्यानंतर मला समजलं. आधी माहीत असतं तर मी नक्कीच तिला आणि तिच्या भावाला व्यवस्थित समजवलं असतं. आणि मुळातच त्या दोघांनी ते समजून घेतलं सुद्धा होतं. ज्ञानेश्वरी पण सगळं विसरून पुढे गेलीच होती की, पण त्या उन्हाळ मुलांमुळे तिचा घात झाला. यात खरंच माझी चूक होती का? माझी चूक ही झाली की जेव्हा घरी माझ्या आणि ज्ञानेश्वरीच्या लग्नाचा विषय निघत होता तेव्हाच मी तिच्याबद्दल सगळं विचारायला हवं होतं. सुरुवातीला मला वाटलं की ते एकमेकांचे चांगले मित्र आहेत म्हणून असंच मस्करी करत असतील.
त्यामुळे मी त्या गोष्टी फार मनावर घेतल्या नाहीत. नंतर मी पुण्याला निघून गेलो आणि माझ्या शिक्षणात बिझी झालो. पण जेव्हा घरी आलो आणि घरचे लग्नाच्या मागे लागले तेव्हा मात्र मी आबांना सगळं विचारलं. आता जर मला माहिती आहे की ती फक्त 11 वर्षांची आहे तर मी कसं तिच्यासोबत लग्न करणार होतो? अप्पा, तुम्हाला जर शिकलेलीच बायको हवी होती तर तुम्ही तिच्याशी लग्न करून तिला पुढे शिकवू शकले असते. नाही अरे सूर्या, ते कधी बी शक्य नव्हतं. कारभारी लय म्हणजे लयच वेगळ्या विचाराचे होते. त्यांच्या समोर बायकांचा डोक्यावरचा पदर खाली पडलेला बी त्यांना चालायचं नाही. तर घरच्या सुनेने पाटी पुस्तक घेऊन बसणं म्हणजे त्यांच्यासाठी तर कहरच झाला असता. त्यांना फक्त त्यांचा शबूत पुरा करायचा होता आणि म्हणूनच त्यांना तिला या घरात सून करून आणायची होती. हो, अक्का बोलते ते बरोबर आहे. लग्नानंतर आबा कधीच त्यांच्या होणाऱ्या सुनेला शिकू देणार नाही याची मला चांगलीच कल्पना होती. म्हणूनच मला मुलगी आधीच शिकलेली हवी होती, जेणेकरून तिला या घरात आल्यावर सफर करायला लागू नये. आबा गेल्यानंतर जानकी या घरात आली. हे जर आबा असताना ती आली असती तर तिला सुद्धा खूप साऱ्या बंधनात राहावं लागलं असतं. हे सगळं ऐकून सगळ्यांचंच डोकं सुन्न झालं होतं. कोण बरोबर कोण चूक हे ठरवणं अवघड झालं होतं. मी एक बोलू का? शिवा मध्येच म्हणाला. चला, एक वेळ आपण असं म्हणूया की अप्पा मृत्युंजय सोबत बोलले नाही म्हणून त्याचा गैरसमज झाला. हेही मान्य करूया की त्याच्यासोबत आणि त्याच्या कुटुंबासोबत जे काही झालं ते अप्पांमुळे झालं, जे की खरं तर झालेलं नाहीये, पण तरीही आपण ते कन्सिडर करूया. पण मग याची शिक्षा त्याने माईला आणि आम्हाला का दिली? त्याचा सूड तर अप्पांसोबत होता ना, मग त्याने माईला का कैद केलं? तिचा तर या सगळ्याशी काहीही संबंध नव्हता. तिला कशाची शिक्षा मिळाली? अप्पांकडून जे काही झालं होतं ते त्यांनी काही मुद्दामून केलं नव्हतं, अजाणतेपणी झालं. कारण आपल्या नकारामुळे पुढे असं काही घडू शकतं याचं त्यांना काही स्वप्न पडलं नव्हतं. पण मृत्युंजयने जे केलं ते जाणून बुजून केलं, मुद्दामून केलं, सुडाच्या भावनेने केलं.
मग यात जर अप्पा दोषी आहे तर तितकाच मृत्युंजय सुद्धा दोषी आहे. शिवाने त्याचं मत मांडलं, पण त्यावर कोणीही काही बोललं नाही, कारण सध्या कोणी काही बोलायच्या मनस्थितीतच राहिलं नव्हतं. सत्यजित मात्र सगळं शांतपणे ऐकून घेत होता. अप्पा, मी एक निर्णय घेतलाय. मी मृत्युंजयवरची केस मागे घेणार आहे. भाई, अरे डोकं फिरलंय का तुझं? अरे त्याने माईला इतकी वर्ष कैद करून ठेवलंय, आपल्यापासून आपली आई हिरावून घेतली, एवढंच नाही तर वहिनीला मारायचा कट रचला, आम्हाला दोघांना किडनॅप केलं, आणि तू म्हणतोयस की त्याच्यावरची केस मागे घेऊन त्याला मोकळं करायचं? अजिबात नाही भाई. तू जरी त्याची केस मागे घेतलीस तरी मी त्याचा साक्षीदार होणार नाही, सांगून ठेवतोय. शिवा, तो जे वागलाय ते चुकीचं होतं, पण त्याने सुद्धा त्याचं कुटुंब गमावलंय. शिक्षा तर तो पण भोगतोय गेली 22 वर्ष, मग अजून शिक्षा कशाला? माई, जितकी वर्ष तू त्याच्याजवळ होतीस त्याने कधी तुला त्रास दिला किंवा तुझ्यासोबत काही दुष्कृत्य करायचा प्रयत्न केला? सत्यजितच्या विचारण्यावर माईंनी नाही मध्ये मान डोलावली. एक गोष्ट तुम्ही सगळे विसरताय किंवा जाणून बुजून इग्नोर करताय की तेव्हा तो सुडाच्या अग्नीने इतका पेटला होता की तो काहीही करू शकत होता. अप्पांना मारू शकत होता, माईला मारू शकत होता, इवन शिवा तुला आणि मला सुद्धा मारू शकत होता. पण त्याने आपल्यामधल्या कोणालाही मारलं नाही. आपल्यासाठी आपली माई तर केव्हाचीच गेली होती ना. ती जिवंत आहे हेही आपल्याला माहीत नव्हतं. त्याने तिला खरंच जरी मारलं असतं तरी आपल्याला काय कळणार होतं? आज ती आपल्यासोबत जिवंत आहे ती त्याच्यामुळे. इतक्या वर्षांनी का होईना आपण आपल्या आईला बघू शकलो हे त्याच्यामुळे. भलेही यात माईची काही चूक नव्हती, पण चूक तर ज्ञानेश्वरीची सुद्धा नव्हती, मृत्युंजयच्या बायकोची सुद्धा नव्हती, त्या लहान बाळाची सुद्धा नव्हती. जे काही घडले ते सगळं प्रत्येकाचं प्रारब्ध होतं. गोष्टी घडत गेल्या आणि गैरसमज वाढत गेले. पण मला वाटतं आता हा खेळ इथेच थांबवावा.
कोणीतरी एकाने थांबवला की पुढचा खेळ आपोआप थांबेल. आपण त्याला त्याचं कुटुंब देऊ शकत नाही, पण त्याला आपल्या कुटुंबाचा हिस्सा तर बनवू शकतो ना. भाई, तू लाख म्हणशील, पण तो तयार होणार आहे का आपल्या कुटुंबाचा भाग बनायला? आणि हा निर्णय घ्यायच्या आधी एकदा माईचा सुद्धा विचार कर. ज्या माणसाने आपल्याला इतकी वर्ष कैद करून ठेवलं त्याच माणसासोबत एकाच घरात राहायला कसं वाटेल तिला?
शिवा, मला सत्याचं म्हणणं पटतंय. माईंच्या बोलण्यावर शिवाने आश्चर्याने त्यांच्याकडे पाहिलं. हो शिवा, मला खरंच सत्याचं म्हणणं पटतंय. इतक्या वर्षात जे काही घडलं त्यातून मी एक गोष्ट तर नक्कीच सांगू शकते की मृत्युंजय हा मुळात वाईट नाही. तो दुखावला गेलाय, पण तरीही त्याने कुणाचंही नुकसान केलं नाही. हा, त्याच्यामुळे आपली ताटातूट झाली, सगळं मान्य आहे, पण तरीही त्याच्या दुःखापुढे आपलं दुःख कमीच आहे.
मी पण सत्याच्या मताशी सहमत आहे,
अप्पा म्हणाले. मी पण सहमत आहे, दुर्वाने तिचं मत नोंदवलं.
शिवादा, मला पण भाई बरोबर वाटतोय.
संपत काका आणि अक्का पण सत्यजितच्याच बाजूने झाले होते.
हे बघ सत्यजित, हा तुमच्या कुटुंबाचा पर्सनल मॅटर आहे, त्यामुळे आम्ही दोघांनी यात काही मत न दिलेलंच बरं. तुमच्या कुटुंबासाठी जे चांगलं असेल त्याचा निर्णय तुम्ही घेऊ शकता.
त्यांच्या बोलण्यावर शिवाने नकारार्थी मान डोलवली. शिवा थोडा तापट डोक्याचा असल्यामुळे त्याचा राग शांत व्हायला थोडा वेळ लागणारच होता. तो काहीही न बोलता ताड ताड पावलं टाकत त्याच्या खोलीत निघून गेला. तारा, तू जा त्याच्याजवळ आणि त्याला समजवण्याचा प्रयत्न कर, दुर्वा ताराला म्हणाली. तसं ताराने घाबरून माईकडे पाहिलं. माईने पण तिला नजरेने इशारा केला. तेव्हा कुठे ती शिवाच्या मागोमाग वर निघून गेली.
पागल झालेत सगळे, एका क्रिमिनलला मोकळं सोडायचं म्हणतायत. अरे काय गॅरंटी आहे त्याची की घरात आल्यावर तो काही करणार नाही? उद्या काही करता काही झालं म्हणजे कोण जबाबदारी घेणार आहे?
शिवा रूम मध्ये येताच एकटाच बडबडू लागला. बडबडत असतानाच तो मागे वळाला आणि मागे असलेल्या ताराला जाऊन धडकला.
हे बघ, तू जर मला समजवायला आली असशील ना तर आत्ताच सांगतोय की मी कोणाचंही ऐकणार नाहीये. एकतर या घरात तो तरी राहील, नाहीतर मी तरी.
एक्सक्यूज मी, मी का तुम्हाला समजावून सांगू? मी कोण तुम्हाला समजावून सांगणारी? कोण आहात तुम्ही माझे?
ए बाई, तू काय डोक्या बिक्यावर नाही ना पडलेली? गजनी बिजनी झालाय की काय तुझा? मी शिवा, शिवराज पाटील, आणि तू माझा पसारा, I mean Tara.
Correct, मी पसारा ना तुमचा? मग आवरा आता हा पसारा. असं म्हणत ताराने बाजूची उशी घेऊन त्याला मारायला सुरुवात केली.
अगं ए, डोक्यावर बिक्यावर पडलीस काय?
हो, डोक्यावरच पडले होते. जे मी तुमच्यावर प्रेम केलं, तुम्हाला आपलं मानलं, आणि तुम्ही आज काय केलं?
आता मी काय केलं?
काय म्हणालात तुम्ही त्या मृत्युंजयला की मला मार? हे म्हणायच्या आधी एकदाही तुमच्या डोक्यात माझा विचार नाही आला का? तुम्हाला काही झालं तर माझं काय होईल?
अच्छा ते होय, ते तर मी असंच डायलॉग मारत होतो. त्याची काय हिंमत आहे मला मारायची?
शिव, तुम्ही आयुष्यात कधीतरी सिरियस होणार आहात का? म्हणजे त्या सिच्युएशन मध्ये सुद्धा तुम्ही डायलॉग मारत होतात? Like seriously?
मी आयुष्यात खूपदा सिरियस झालोय. माझं मन मला म्हणत होतं की नको पडू या फणकाऱ्याच्या प्रेमात, पण मी तुझ्या बाबतीत सिरियस होतो.
होतो म्हणजे?
अगं होतो म्हणजे आहे. You know ना how much I love you.
प्रेम करता तुम्ही माझ्यावर?
हो अगं.
पण मी नाही करत तुमच्यावर प्रेम. I just hate you. असं म्हणत तारा तिथून निघून जायला लागली. तसं त्याने पुढे होत तिचा हात पकडला.
आणि तिला मागे ओढत एक कडकडून मिठी मारली. आधी तर तिने त्याचा प्रतिकार करत त्याला बाजूला करण्याचा प्रयत्न केला, पण त्याची पकड मजबूत होती. हळूहळू ती सुद्धा त्याच्या स्पर्शात विरघळून गेली. तिने पण त्याला गच्च मिठी मारली. आल्यापासून याच हक्काच्या मिठीसाठी तर तरसली होती ती. त्याला पण सध्या तिच्या आश्वासक मिठीची खूप गरज होती, कारण एकाच दिवसात इतक्या गोष्टी घडल्या होत्या की पचायला सगळ्यांना जड जाणार होतं.
I love you.
But I just hate you.
I love you too.
खरंच प्रेम करता तुम्ही माझ्यावर? मग ऐका सत्यजित सरांचं, ते बरोबर बोलतायत. कुठेतरी एकाने थांबायला हवं, तरच हा सुडाचा खेळ थांबेल, नाहीतर असाच पुढे अविरत सुरू राहील आणि त्याची झळ सगळ्यांना बसेल. एवढं बोलून ताराने टाचा उंचावत त्याच्या ओठांवर ओठ टेकवले आणि लगेच बाजूला झाली.